भारताचा रुपया पाताळात आणि भारताची अर्थव्यवस्था ढगात आणि मोदीजी सांगतात आपण आहोत सुवर्ण काळात. आज भारताची अवस्था अशी झालेली आहे की भारत स्वतःच्या जीवावरती चड्डी नाही बनवू शकत. या चड्डीच्या वर लागलेला जो इलॅस्टिक आहे ना तो चायनाहून मागवावा लागतो आणि या खालचा कापड बांगलादेशहून मागवायची वेळ आलेली आहे. ह्या नॉन बायोलॉजिकल बैलाच्या काही चुकीच्या निर्णयामुळं आज भारत देश गेल्या दहा वर्षापासून त्याची किंमत मोजत आहे आणि पुढचे पंधरा वीस वर्षसुद्धा तुम्हाला आणि तुमच्या पिढीला सुद्धा मोजायची वेळ येणार आहे. त्याच्यामध्ये सर्वात मोठा जो निर्णय असेल तो म्हणजे नोटबंदी. नोटबंदीमुळे ह्या देशातील स्मॉल स्केल इंडस्ट्रीज, शेतकऱ्याचा आणि छोटे मोठे व्यापार करणाऱ्या लोकांचे कंबरडे मोडून टाकले. यांनी नोटबंदी घेऊन आली होती. कशासाठी आणली होती नोटबंदी? नोटबंदीच्या पाठीमागे एकमेव कारण होतं, यांनी सांगितले होते की आम्ही भ्रष्टाचार मिटवणार आहोत, आम्ही कालाधन मिटवणार आहोत, आम्ही आतंकवाद्यांना फंडिंग जे होती ते थांबवणार आहोत. काळाधन थांबला. ते काळा काळा पैसा आहे कुठं? हां, काळा पैसा एकाच ठिकाणी आहे. तुम्ही म्हणाल भ्रष्टाचार संपला. हा भ्रष्टाचार सुद्धा ह्या देशातून पूर्णपणे संपलेला आहे. ते फक्त बीजेपीच्या सगळ्या नेत्यांना उचलून जेलमध्ये टाका, सगळा पैसा तिथंच साठलेला आहे. तुम्ही जर बीजेपीच्या लोकांना जर उचलून जेलमध्ये टाकलात किंवा सगळ्यांची जर हिस्ट्री काढला तर भारत देशामध्ये जेवढ्या इंग्रजांनी जेवढ्या मुघलांनी लुटले नाही त्याच्यापेक्षा जास्त भाजपच्या लोकांनी लुटलेलं आहे या देशाला. आज भारताच्या शेअर मार्केटला हगवण लागलेले आहे.
अरे तुला मराठीत सांगितलेलं कळतं का का इंग्लिश?
ह्यांना इंग्लिशमध्ये सांगावं लागेल. हगवण म्हणजे ब्लड बाथ चालू आहे. गेल्या तीन चार महिन्यापासून भारतीय शेअर मार्केटमधून F I S, foreign investors हे सगळेच्या सगळे पैसे काढून घ्यायला चालू केलेले आहेत. कारण इथंच असलेली भारताची सध्याची कंडिशन, भारतामध्ये रोजगाराच्या नावानं बोंबाबोंब चालू आहे. कंपन्या फक्त फक्त सर्व्हिसेस प्रोव्हाइड करत आहेत. भारतीय इकॉनॉमी ही सर्व्हिसवरती डिपेंड आहे आणि त्याचं प्रोडक्शन होतं चायनामध्ये. चायनाहून माल आणतात, इथं फिटिंग करून देतात. मग त्यामुळं भारतीय रुपयाची आजची ही जी हाल झालेली आहे त्याचं एकमेव कारण सर्व्हिस इंडस्ट्रीमुळं. कारण आपण मॅन्युफॅक्चर करत नाही आणि आपण एक्सपोर्टसुद्धा काय करत नाही जगामध्ये. आपली एक्सपोर्ट आणि इम्पोर्टचा रेशो हा जमीन आणि आसमानच्या मधला आहे. आपण चायनाच्या नावानं बोंबाबोंब मारतो. आज कुंभमेळ्यामध्ये जेवढ्या काय लाईटी लागलेले, झालरी लागलेले, पताका लागलेले, तुमचे दिवे लागलेले, हे सगळे कमी जास्त झालं तर मूर्त्यासुद्धा आणि ते पिंडसुद्धा चायनाहून बनवून येत असेल. आज भारताची अवस्था अशी झालेली आहे, इथं फक्त आणि फक्त लोकांना एंटरटेनमेंट पाहिजे. व्यवसायाच्या नावानं, सायन्सच्या नावानं, शिक्षणाच्या नावानं सगळीकडं बोबाबोब आहे. नोटबंदीमुळं ह्या देशाचं कंबरडं मोडलं आणि त्याच्यासोबतच चुकीच्या जी एस टीमुळं ह्या देशाचे पाये मोडले आणि तुमच्या हातामध्ये आता यांनी काठी दिलेल्या आहेत आणि काठी देऊन सांगत आहेत की तुम्हाला हुसेन बोल्टच्या कम्पेअरमध्ये पळायचं आहे, म्हणजे चायना आणि यू एसच्या कम्पेअरमध्ये पळायचं आहे. आज यू एसनी एक पब्लिश केलं होतं न्यूजमध्ये की त्यांनी सांगितलं आजची जी यू एसची पर कॅपिटा इन्कम आहे म्हणजे जी डी पी आहे त्याच्या वीस पट खाली म्हणजे वीस टक्क्याला भारताला पोहोचायला पुढचे पंच्याहत्तर वर्ष लागणार आहेत, तेही योग्य अर्थशास्त्रीच्या हातामध्ये जर देश असेल तर. आज आपल्याला पाय हात मोडून आपल्या हातामध्ये काट्या दिलेल्या आहे आणि आपला देश खूप खुश आहे या गोष्टीवरती की आम्हाला सोनेरी काट्या भेटलेल्या आहेत आणि आम्ही काट्या घेऊन चालतो. अबे बेट्या, तू पायानं पळत होता अगोदर, तुझे पाय आणि हात कंबरडं मोडून तुझ्या हातामध्ये काट्या दिलेल्या आहेत, तू फक्त आता लंगडत लुळत आणि बोंबलत बसण्याच्या लायकीचा राहिलेला आहे. तर अशा कंडिशनमध्ये आणून ठेवण्याची ही सगळ्यात मोठी जी गोष्ट आहे ते चुकीच्या जी एस टीमुळं आहे, चुकीच्या नोटबंदीमुळं आहे. नोटबंदी का केले ह्यांना माहीत नाही. जी एस टी आणले, चांगली गोष्ट आहे जी एस टी आणले, पण जी एस टीचा स्लॅब ठरवता ठरवता सात ते आठ वर्ष गेले, ह्यांना अजून समजायला तयार नाही. ह्यांना मिठाच्या पॉप पॉपकॉर्नवरती वेगळं रेट आणि साखरेच्या पॉपकॉर्नवरती वेगळा रेट, ह्यांना लाल मिरच्याला वेगळा रेट आणि हिरव्या मिरच्याला वेगळा रेट. अबे बावळटा हो, हिरवीच मिरची लाल होते आणि मिठाच्याच आणि साखराच्या पॉपकॉर्नमध्ये एवढं जर तुम्ही फरक काढत असाल आणि जुन्या गाड्या विकल्यानंतर त्याच्यावरती जर जी एस टी लावत असाल तर तुम्ही स्वतः अर्थशास्त्रींनी प्रधानमंत्री म्हणून घेऊ नका, कुठंतरी संन्यास घ्या, राजीनामा द्या आणि जाऊन डोंगरामध्ये बसा, जेणेकरून हा देश हजारो वर्षापासून चालत आलेला आहे, ह्याला जगू द्या. दीडशे करोड लोकसंख्या आहे, हे जर आक्रोशावरती आणि विद्रोहावरती उठले तर तुमचे एक एक शरीराचे पार्टसुद्धा वाचणार नाहीत. हा विद्रोह पाकिस्तान, श्रीलंका आणि बांगलादेशपेक्षा खूप मोठा होऊ शकतो. बारुदाच्या ढिगावर बसून तुम्ही फुकणारे लोक झालात. भारतामध्ये जे इन्कम इनइक्वॅलिटीचा जो प्रमाण वाढत चाललेला आहे त्याच्यामुळं भारतामध्ये आज डिमांड अँड सप्लायची मोठी चैन विस्कळीत झालेली आहे. आज ह्यांना त्या पॉपकॉर्नवरती, त्या गा जुन्या गाड्यावरती जी एस टी लावायची काय वेळ आलेली आहे, तर कारण भारतामध्ये लोकांकडं आज पर्चेसिंग पॉवर वाचलेली नाही. आज तुम्ही सगळे डेटा काढून बघा, फोर व्हीलर, टू व्हीलर नवे घेणारे दहा पंधरा टक्क्याने सगळे घट झालेले आहेत, पंधरा पंधरा वीस वीस टक्क्यांनी घट झालेले आहेत. मग फॉरेन इन्व्हेस्टर इथं पैसा का मन लावेल? त्याच्यामध्येच आता येणाऱ्या काळामध्ये अजून महागाईला सामोरं जायचं आहे, कारण तुम्ही हे निवडून दिलेले बावळट लोकांना ह्यांना अर्थशास्त्राचा अ सुद्धा माहीत नाही आणि हे लोक देश चालवत आहेत आणि गेल्या दहा वर्षापासून भारताच्या सगळ्या बाजूनं कंबरडं मोडून टाकलेलं आहे यांनी. भारताचे कुठले पी ओ सी यूज म्हणजे भारताच्या शासनाच्या ज्या एंटिटीज होत्या, ज्या प्रॉफिटेबल कंपन्या होत्या, त्यासुद्धा सगळ्यांनी जाळ लावून टाकल्या. म्हणजेच ह्यांच्या मित्रांना फुकटमध्ये दिल्यासारखं दिलेले आहेत. त्याच्यासोबतच भारतातले सोळा लाख करोड रुपये यांच्या मित्रांचे माफ करून टाकलेले आहेत.
ह्या देशामध्ये पासष्ट टक्के जो वर्ग आहे तो पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे. गेल्या दहा वर्षामध्ये कुठलाही एक शेतकरी सांगो की मी प्रॉफिटमध्ये आहे, त्या सगळ्या शेतकऱ्यांची वाट लावलेली आहे. कारण एकमेव आहे की यांच्या मित्रांना फायदा पोहोचवायचा आहे. आज सोयाबीनचं एक साधं उदाहरण जर तुम्हाला सांगायचं झालं तर भारतामधली सोयाबीन ही चायना आणि अमेरिकेमध्ये जास्त भावाने विकली जाते आणि तिकडची सोयाबीन जे जी एम ओ आहे, जी एम ओ म्हणजे जेनेटिकल मॉडिफाईड, आपल्या भारताची अजून सोयाबीन जी एम ओ नाही, त्यामुळं बाहेरच्या देशामध्ये ह्या सोयाबीनला मागणी जास्त आहे. म्हणून आपल्या देशातली स्वस्त सोयाबीन घेऊन महाग ह्यांचेच मित्र बाहेरच्या देशामध्ये नेऊन विकतात आणि तिकडची डुकरं खायची सोयाबीन इथं आणून तुमच्या लोकांना तेल काढून विकलं जातं. आता त्या तेलामध्येही पूर्ण सगळ्याच्या सगळं पाम ऑइल मिक्स केलेलं आहे. पाम ऑइलमुळं हार्ट अटॅकचे प्रमाण वाढत आहेत, ब्रेन स्ट्रोकचे प्रमाण वाढत आहेत, तुमचे शुगरचे प्रमाण वाढत आहे. भारत देश अशा रीतीने हार्ट अटॅक, शुगर, कॅन्सरचा जगातला सगळ्यात मोठा हब झालेला आहे. आज आपण एका चुकीच्या निर्णयाची एवढी मोठी किंमत मोजत आहोत. आज हे लोक आपल्याला गेल्या दहा वर्षामध्ये फक्त आणि फक्त जात, धर्म, हिंदू, मुसलमान, मंदिरं खोदा, मस्जिदं खोदा, अरे तुमचे इथं कबर खोदण्याची वेळ आलेली आहे, भारत देशाची कबर खोदण्याची वेळ आलेली आहे. ज्या पद्धतीनं रुपया पडलेला आहे त्या पद्धतीनं जर तुम्ही बघितला तर येणाऱ्या चार ते पाच महिन्यामध्ये लिहून घ्या, रुपया शंभरच्या पार आणि तुमच्या खिशाला ही महागाई परवडणार सुद्धा नाही. आणि इथले सगळे फॉरेन इन्व्हेस्टर थोडं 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 स्वतःची इन्व्हेस्टमेंट काढून घेऊन जातील आणि आपला भारत देश बुक्काडाचा. तुम्ही बघितलं असाल ते पाकिस्तानमध्ये कसा आक्रोश झाला होता, बांगलादेशमध्ये आणि त्या श्रीलंकेमध्ये नेत्यांना बाहेर काढून मारले होते, कारण तिथं त्यांना पेट्रोल चारशे चारशे पाचशे पाचशे रुपये लिटर भेटत होता, गॅस भेटत नव्हतं, भाजीपाला भेटत नव्हतं, जिकडच्या तिकडं देश अख्खा आस्था व्यस्त झाला होता. तशी परिस्थिती येण्यासाठी भारताकडे जास्त वेळसुद्धा राहिलेला नाही. तुम्ही तुमच्या नशेमध्ये गुंग राहा, फक्त दीड जी बी डाटा, पाच किलो राशन याच्यामध्ये मस्त आपला भारत देश चालू आहे. ह्या देशाचा जो यूथ आहे त्र्याऐंशी टक्के पोरांना आज कामधंदे नाहीत. ऑफिशियल न्यूज आलेली आहे तुमच्याच पत्रकाराकडून, म्हणजे तुमचे पत्रकार दिले याचा अर्थ त्याच्यापेक्षा जास्त आकडा असेल, कारण तुमच्या पत्रकारावर जास्त काय भरोसा राहिलेला नाही. तर पंच्याऐंशी टक्के पोरं आज करत काय आहेत? फक्त आणि फक्त सोशल मीडियाच्या नशेमध्ये गुंग आहेत. त्यांना ते तेच म्हणतात सोशल मीडियावरती काँग्रेसने सत्तर वर्षात काय केलं. अबे तुझा बाप I T I करून काँग्रेसच्या काळामध्ये परमनंट झाला, त्या परमनंट बापाचं इंजिनियर पोरगं सोशल मीडियावरती बेरोजगार, सोशल मीडियावरती बोंबलत बोंबलत बसतं.
काँग्रेसने सत्तर वर्षात काय केलं? तू जे मोबाईल वापरतो, तुझा बाप ज्या कंपनीत काम करतो, तुझ्या घरामध्ये जे खायला येतं, तुझं घर जे बनलेलं आहे ना, ते सगळे साखळे तुझ्या बापाच्या I T I आणि त्याला परमनंट केलेलं जे सरकार होतं ते काँग्रेसचं सरकार होतं बेटा. त्या काळामध्ये I T I केलेल्यांना सुद्धा नोकऱ्या भेटत होते. आज तुम्ही इंजिनियर करून विश्वगुरूमध्ये तुम्हाला नोकऱ्या का भेटत नाहीत? भेटलं तर तुम्ही हमालापेक्षा खालच्या लेवलच्या नोकऱ्या करत आहेत, तुम्हाला मिनिमम वेजेसचे पगारीसुद्धा भेटत नाहीत. आज ही अवस्था का झाली? कधीतरी उघड्या डोळ्याने डोक्याने विचार करणार आहात की नाही? अजून किती दिवस धर्म वाचवणार आहात? आणि धर्माची व्याख्या काय आहे तुमची? कुणाचा धर्म? ह्या लोकांचा धर्म आहे? ह्या देशामध्ये गेल्या दोन अडीच वर्षापासून ते मणिपूर जळत आहे, तिथं सगळे हिंदूच आहेत ना बेट्याहो. तो दिल्लीच्या बॉर्डरवरती गेल्या दीड ते दोन वर्षापासून शेतकरी आंदोलन करत आहेत. दीड ते दोन वर्ष आंदोलन करत आहेत. तुम्ही दीड मिनिट मोबाईल बाजूला ठेवून एक गोष्ट विचार करू शकत नाही. तिथं हजारच्या वर शेतकऱ्याची आहुती म्हणजे स्वतःचा जीव गेलेला आहे, त्यांनी बलिदान दिलेलं आहे त्या आंदोलनासाठी. तो एक पन्नास दिवस झाला, एक डल्लेवाल जो त्यांचा नेता आहे पन्नास दिवसापासून उपोषणावर आहे, त्याचे डोळे उघडाल तर तो कधीही मरू शकतो. शेतकऱ्याच्या हमीभावासाठी तो मरण्याच्या दरोजात सुद्धा उभारलेला आहे. तुम्ही किती दिवस तुमच्या अधिकारासाठी भांडणार आहात? किती दिवस असंच बापाच्या पगारीवरती आणि दीड जी बी डाटावरती जगणार आहात? माझं शंभर टक्के म्हणणं तुम्हाला टोचणार आहे, टोचू दे, हरकत नाही, मला त्याच्याशी देणं घेणं आणि व्ह्यूज आणि ह्याच्यासाठी तर अजिबात बोलणं नाही. आज ह्या काळामध्ये ह्या दहशतीमध्ये बोलण्याला सुद्धा घाबरणारी पिढी आहे आणि त्या पिढीला जागं करण्याचं काम चालू आहे. दहा ऐकले तरी बस झालं. इथं व्ह्यूजसाठी किंवा लाईक शेअरसाठी हा व्हिडिओ अजिबात नाही. हे झोपलेल्यांना जागं करण्याची लढाई आहे. ते सिंह का एक वाघ घेऊन आले होते मेड इन इंडियाचा, तो सुद्धा त्यांनी जर्मनीहून बनवून घेतला होता. हे आपले मोदीजी, आपल्या निमुताईनं तर क आपल्या गावाकडे एक म्हण आहे, कपाळावरचं लोणी खाणारे लोक. ह्यांनी कपाळावरच्या लोणी तर खाल्लाच खाल्लं, त्याच्यावर सुद्धा जी एस टी लावून खाल्लं यांनी. आज सोडलं काय आहे? आणि हे एवढं मोठं भरमसाठ सगळ्या वस्तूंची जी एस टी लावायची वेळ का आली यांना? आणि हे चौदा वर्षाच्या आधी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीवरती जी एस टी का नव्हती? कारण त्यावेळेस मोठ्या कॉर्पोरेट लोकांकडून आणि ज्यांची इन्कम ॲव्हरेजपेक्षा जास्त आहे त्यांच्याकडून जी एस टी वसूल केला जात होता. त्यावेळेस जी डिमांड अँड सप्लायची चेन होती ती सुरळीत चालत होती. जेवढं उत्पन्न होतं तर तेवढंच लोक कन्झ्युम करत होते, म्हणजे विकत घेत होते, त्याच्यामधून ती साखळी चालत होती. आज डिमांड सप्लायची साखळी बंद पडलेली आहे आणि ह्यांच्या मोठ्या मित्राकडून ह्यांना टॅक्स घ्यायचा नाही. ह्यांना टॅक्स घ्यायचा ह्या देशातल्या गरीब, शोषित आणि मध्यमवर्गीय. मध्यमवर्गीयाला तर मध्यमवर्गीय म्हणणं नाही, गाढव म्हटल्याला काहीच हरकत नाही. ह्यांना वाटतं आम्ही लाखामध्ये कमवतो, आम्ही दहा लाखाचं पॅकेज आहे, वीस लाखाचं पॅकेज आहे. बेट्या तुझे साठ टक्के पैसे निर्मलाताई घेऊन जात आहेत.
ही आजच्या भारताची अवस्था आहे. ह्यांना आज गरिबांना पिळायची, गरिबांना शोषण करायची काय वेळ आली? कारण यांच्याकडं आज भारतामध्ये जी सिस्टम पाहिजे ती सिस्टम बंद पडलेली आहे. आणि किती दिवस लुटणार आहात तुम्ही? आणि ह्या लोकांना आज त्र्याऐंशी टक्के पोरं बेरोजगार आहेत. ज्याप्रमाणे रुपया खाली पडत आहे, ज्याप्रमाणे अजून दोन चार महिन्यामध्ये तुम्हाला महागाईचे चटके असे बसणार आहेत की तुम्ही खाण्यापिण्याला सुद्धा महाग होणार आहेत. मग पिळणार कुठून? मग जातीय दंगली चालू होतील, मग मंदिरं मस्जिदं खोदणं चालू होतील, मग एकमेकाच्या धर्मावरती येऊन बसाल तुम्ही. आणि त्यांना हेच पाहिजे की ह्या देशाची अर्थव्यवस्था तर कोलमडून गेलेली आहे आणि एकीसुद्धा कोलमडवण्याचा किंवा एकीसुद्धा भंग करण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत आणि त्याच्यामध्ये हे यशस्वीसुद्धा झालेले आहेत. फक्त आणि फक्त अपयशी ठरला तो माझा देश, फक्त आणि फक्त अपयशी ठरला तो माझा मध्यमवर्गीय, फक्त आणि फक्त अपयशी ठरला ह्या देशातला माझा शेवटच्या टोकाचा एक व्यक्ती, जो ह्यांच्या मनसुब्यांना, ह्यांच्या चक्रव्यूहाला समजू शकला नाही आणि त्या चक्रव्यूहामध्ये आला. ह्याची हत्या आता अभिमन्यूसारखी होणार आहे. सात सात आठ आठ जण मिळून ह्या भारतातल्या कॉमन मॅन, ह्या भारतातल्या सर्वसामान्य माणसाची हत्या होणार आहे, कारण तो ह्या सगळ्या ओझ्याच्या खाली टिकू शकणार नाही. जागे व्हा.